कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इथे नयनतारा रोहितवर चिडलेली असते, कारण रोहितचाच धक्का राधिकाने आणलेल्या पाण्याच्या ग्लासला लागलेला असतो आणि तोच उलट तिच्यावर ओरडलेला असतो. त्यामुळे नयनतारा म्हणत असते, हे तुझं वागणं अजिबात बरोबर नाही. अगं ती किती वेंधळी आहे, तुला कळतंय नाही? आणि आज मला एक गोष्ट कळत नाही, तू तिची बाजू घेऊन माझ्याशी बोलतेस? हो, कारण हे बघ, तुला कामाचा लोड आहे, पण तू तो राग, तो लोड इथे राधिकावर काढू नकोस. ती तर वेंधळी आहे, तिला फक्त आणि फक्त घरातलंच काम जमतं, ती स्वज्वळ आहे. ही गोष्ट मी तुला तिला पाहिले तेव्हाच सांगितली होती, पण तू तिच्या प्रेमामध्ये एवढा बुडाला होतास की तू माझं काही ऐकूनच घेत नव्हतास. त्यामुळे आणखी एक गोष्ट लक्षात ठेव, काम आणि फॅमिली बाजूला ठेवायच्या. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो गुरुजींच्या समोर अन्नपूर्णा बसलेल्या असतात. त्यांचा नेहमीचाच प्रश्न, माझी नात कमळी मिळेल का? त्यावर गुरुजींनी सांगितलेलं असतं, तुम्ही काळजी करू नका, तुमची नात नक्कीच मिळेल आणि तुमची नात खूपच सुसंस्कारी आहे, मोठ्यांचा आदर करणारी आहे. आणि त्यावर ती म्हणत असते, नक्कीच कमळीसारखी असणार. त्यावर गुरुजी म्हणतात, म्हणजे कोण? अहो त्या दिवशी नाही का तिच्या हाताने इथे आपल्या महादेवाच्या पिंडीवर चंदन सांडलं होतं. हो बरोबर, भेटलोय मी त्या मुलीला, अगदीच तिच्यासारखी असेल. पण तुम्हाला जर तुमची नात भेटावी असं लवकर वाटत असेल ना, तर तुम्ही अखंड दिवसभर इथे मंत्राचा जप करा, तुम्हाला तुमची नात लवकरच भेटेल आणि तुम्ही काळजी करू नका. त्यावर अन्नपूर्णा म्हणत असतात, तुमचे मनापासून आभार, मी हे सगळं करण्यासाठी तयार आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो कमळी, निंगी, ऋषी निघालेले असतात. अनिका रिश रिश करतच धावत येते आणि म्हणत असते, आज थर्टी फर्स्ट आहे, आज संध्याकाळी मला तुला इन्व्हाइट करायचं आहे पार्टीसाठी. तेव्हा ऋषी म्हणत असतो, हे बघ अनिका, मला यायला जमणार नाही, सॉरी. त्यावर अनिका म्हणत असते, ऋषी प्लीज नाही म्हणू नकोस ना, हे बघ मी आता बदलण्याचं ठरवलंय ना, मी पूर्णपणे बदलते. आणि तेव्हा लगेच आता इकडे निंगी म्हणत असते, अगं ऋषी सरांना यायचं नाही तर उगाचच का म्हणतेस, ए निंगी गप्प बस. त्यावर लगेच ती म्हणत असते, हे बघ सॉरी सॉरी निंगी, पण तुम्हा दोघींनासुद्धा पार्टीसाठी इन्व्हाइट मी करत आहे, तुम्हा दोघींनासुद्धा यायचं आहे. त्यावर लगेचच आता कमळी आणि निंगी स्पष्टपणे तिला नाही म्हणून सांगत असतात. त्यावर अनिका म्हणत असते, हे बघा तुमचं नाही मी अजिबात ऐकून घेणार नाही, असं नका ना करू, प्लीज या ना. त्यावर त्या ऋषीला सुद्धा म्हणत असतात, ऋषी प्लीज नाही म्हणू नकोस ना. आणि कमळी आणि निंगी मी काय सांगते ते एकदा ऐकून घे ना. हे बघ कमीत कमी माझ्यासाठी नाही तर कमीत कमी तू एक काम कर, फक्त आणि फक्त इथे अन्नपूर्णा आजींनी बोलवलंय म्हणून तू ये. हे बघ मी तुला सांगते, काही जरी झालं तरीसुद्धा इथे त्या पार्टीमध्ये खूप धमाल येणार आहे आणि अन्नपूर्णा आजींनीच तुला बोलवलं आहे. तेव्हा आपण पाहतो की इकडे ती रिकॅपमध्ये जाते आणि रिकॅपमध्ये गेल्यानंतर आता ती सांगायला सुरुवात करते. तेव्हा अन्नपूर्णा आजी घरी आलेल्या असतात आणि अन्नपूर्णा आजी घरी आल्यानंतर आता ती त्यांना म्हटलेली असते की मला एक गोष्ट सांगा आजी, माझी ना आज थर्टी फर्स्टची पार्टी करण्याचा खूप मूड आहे. तेव्हा अन्नपूर्णा स्पष्टपणे नाही म्हणून सांगितलेलं असतं, पण आता ही म्हणत असते की प्लीज असं करू नका, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला पार्टी करायचीच आहे. एकतर तू माझे क्रेडिट्स कार्ड, डेबिट्स कार्ड आणि बँक अकाउंट हे सगळं काही काढून घेतलंयस, मग प्लीज मला तू पार्टी करायला का आणि कशामुळे नाही म्हणतेस? ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे आपण पाहतो हे सगळं काही बोलल्यानंतर आता अन्नपूर्णाने होकार दिलेला असतो, कारण तिने असं सांगितलेलं असतं की ठीक आहे, आता कमळी, निंगी आणि त्याचबरोबर ऋषी हे सुद्धा पार्टीसाठी येणार आहेत. तेव्हाच आपण पाहतो की तिला खूप आनंद झालेला असतो. धावतच रागिनी आणि कामिनीला ही गोष्ट सांगते. कामिनी आल्याबरोबर तिला म्हणत असते, असू दे बाई, अगोदर मिठी तर मारून घेते, नंतर मला ही गोष्ट सांग. मिठी मारल्यानंतर अनिका म्हणत असते, खरं सांगू का, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बघ ना आता इकडे जी काही आजी आहे ना, त्या आजीने मात्र मला इथे पार्टीसाठी परमिशन दिली आहे. तेव्हाच ती म्हणत असते, अरे वा, माझी अनु आता खूप मोठी होत चाललेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तर मला तर फारच आनंद होतोय, असं आता रागिणी तिला बोलत असते. तेव्हा ऋषीला ती सांगण्या सांगत असते आणि प्लीज माझ्यासाठी नाही, कमीत कमी अन्नपूर्णा आजीसाठी तरी तुम्ही याल ना, असं म्हटल्यानंतर त्या दोघांकडे सुद्धा आता पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि त्या लोकांनी सुद्धा होकार दिलेला असतो. तर आत्ता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, राजन रागिणीवर खूप चिडचिड करत असतो. तो म्हणत असतो, तू डोक्यावर पडली आहेस का? ह्या सगळ्या गोष्टी तू अशा का आणि कशामुळे केल्यास? अगं तू इथे ते स्केच आणायला हवं होतंस ना, तुला मी साधं एक काम सांगितलंय ते सुद्धा तू धड केलं नाहीयेस, का अशी वागलीयेस? त्यावर ती म्हणत असते, अरे राजन, मी गेली होती तिथे, पण माझ्याकडे पैसे नव्हते देण्यासाठी. मग पैसे नव्हते देण्यासाठी तर मग मी काय करणार होती? मी तुला फोनसुद्धा केला होता ना. त्यावर राजन म्हणत असतो, अगं पण कपाटामध्ये पैसे काढून ठेवले होते ना, तुला घरातून निघताना फोन करता आला नाही का? तेवढ्यातच रागिणी त्याला समजवण्याचं फार काम करत असते, पण राजन मात्र काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतो.
कारण इथे त्याला आज ते कुठल्याही परिस्थितीमध्ये स्केच हवं असतं. आता राजन चिडतो तेव्हा रागिणी मनामध्ये विचार करते की नाही नाही, हे सगळं काही असं व्हायला नकोय. जर राजनने रागारागातच अनिकाने केलेली जी काही पार्टीची तयारी आहे ती पूर्ण पार्टीची तयारी फ्लॉप केली तर, तो प्लॅन तिचा कॅन्सल केला तर नाही, माझ्या बाई इथे अनिकाला खूपच वाईट वाटेल असं ती बोलते. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो राधिका खोलीमध्ये येते आणि खूपच रडत असते. रोहित तिच्यावर ओरडलेला असतो आणि ते सगळं काही तिला आठवायला लागलेलं असतं. ते सगळं काही आठवत असताना ती विचार करते की बापरे, हे सगळं माझ्याबरोबर का होतंय. तेवढ्यातच आता इथे तिच्या आईचा तिला फोन आलेला असतो. तिच्या आईचा फोन आल्यानंतर आता राधिकाचा रडण्याचा आवाज मात्र इथे तिला आलेला असतो. राधिका खूप जोराजोरात रडत असते आणि तेव्हा तिची आई तिला म्हणत असते, काय झाले, सगळं काही ठीक आहे ना, सगळं व्यवस्थित आहे ना, तू रडतेस का? नाही गं आई, तसं काहीच नाही आहे, मी रडत वगैरे काहीच नाही. मग काय चाललंय काय तुझं, खरं खरं सांग, तू रडतेस. त्यावर राधिका म्हणत असते, नाही गं आई, मग मला सांग नाईशा आणि रोहित कसे आहेत? तेव्हा ती म्हणत असते, ते दोघेजणंसुद्धा अगदीच बरे आहेत, काळजी करण्याची काहीच गरज नाही. तेव्हा आपण पाहतो की राधिकाने तो मोबाईल आता जवळ घेतलेला असतो आणि रडत असते. दुसऱ्या बाजूला मात्र इकडे आता जी अन्नपूर्णा आहे ती तिच्या खोलीमध्ये असते आणि अन्नपूर्णा म्हणत असते, हे बघा पोरांनो, काही जरी झालं तरीसुद्धा खूप मोठा आवाज नकोय त्या पार्टीचा. त्यावर राजन म्हणत असतो, अगं आई पण तुला गरज काय होती, तुला तर इकडे नामस्मरण करायचंय, मंत्राचा जप करायचा आहे, मग तू परवानगी का बरं दिलेली आहेस? त्यावर आता इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, असू दे रे राजन, हे बघ ऋषी कमळीसुद्धा येणार आहेत आणि करू दे तिला थर्टी फर्स्टची जी काही पार्टी करायची आहे तर. त्यावर राजन विचार करतो आणि म्हणत असतो, बरं तू म्हणतेस म्हणून ठीक आहे. तेवढ्यातच अनिका राजनला मिठी मारत असते. रागिणीला तर फारच आनंद झालेला असतो. आता अनिका म्हणत असते, thank you thank you dad. आता हा आनंद पाहिल्यानंतर अन्नपूर्णांना सुद्धा थोडंसं बरं वाटलेलं असतं. तेवढ्यातच ते दोघीसुद्धा तिथून निघून जातात. आता अन्नपूर्णा म्हणत असतात, हे बघ राजन, तू काळजी करू नकोस, होईल सगळं काही ठीक. असू देत, आता ऋषी आणि कमळी आहेत म्हटल्यावर होईलच ठीक, पण आई मी तुझ्यासोबत इथेच थांबणार आहे. तर आत्ता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे अनिकाने जय्यत अशी पार्टीची डेकोरेशन आणि तयारी खूपच छान असं केलेलं असतं. पूर्ण हॉल वगैरे तिने छान असा सजवून ठेवलेला असतो आणि पूर्ण हॉलमध्ये डेकोरेशन केलेलं. त्यानंतर तिच्या मैत्रिणी मात्र पारंपरिक गेटअपमध्ये तिथे आलेल्या असतात. ख्रिसमसची झाडंसुद्धा आजूबाजूला असतात. अनिकाने खूपच सुंदर असा ड्रेस वेअर केलेला असतो आणि खूप छान अशी पार्टी इथे सुरू झालेली असते. आता तिच्या मैत्रिणी आल्यानंतर त्यांचं ग्रँड वेलकमसुद्धा इथे आता अनिका करत असते आणि ती म्हणत असते, वाव, खरंच तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला फारच आनंद होतोय, कारण तुम्ही किती सुंदर दिसताय. चला आपण आता मस्त एक सेल्फी काढूयात. आणि तेव्हा लगेच आता अनिका त्यांच्याबरोबर सेल्फी काढायला लागते.
तर आता इकडे दुसऱ्या बाजूला तिची बाकीची मित्रमंडळीसुद्धा हळूहळू यायला सुरुवात होत असते. त्याचसोबत आपण पाहतो की इकडे आता कमळीची सुद्धा धमाकेदार अशी एंट्री होत असते. कमळीने दोन वेण्या, त्याचबरोबर एका बाजूला मस्त असं गुलाबाचं सुंदर असं फूल लावलेलं असतं आणि छान असा तिने ड्रेससुद्धा घातलेला असतो. हे सगळं काही होत असताना आपण पाहतो की तर आता कमळीची एंट्री, त्याचबरोबर तिच्यासोबत निंगी हिची सुद्धा एंट्री. निंगीने सुद्धा खूपच छान असा गेटअप केलेला असतो. मस्त अशी हिरव्या रंगाची साडी, त्याचबरोबर एवढं मोठं कपाळावर कुंकू, खूप सुंदर अशी निंगी सुद्धा दिसत असते. पण निंगीचा मात्र आल्याबरोबरच तोल जातो आणि ती दारातच पडते. आता निंगी म्हणत असते, ए बाई, ह्या जुन्या बायकांना कशा साडी नेसत असतील तर नेसू परते, मला तर हे काही जमत नाही बघा, असं म्हणत असते. तेवढ्यातच आता कमळी तिला हात देते आणि कमळीने हात दिल्यानंतर आता निंगी उठून उभी राहते. आता निंगी आणि कमळी हळूहळू पुढे जातात. तेवढ्यातच ज्या काही काम करणाऱ्या मावशी असतात त्या आलेल्या असतात आणि त्या दोघींकरिता इथे त्या सरबत घेऊन आलेल्या असतात. पण सरळ सरळ आता इकडे कमळीने नको म्हणून असं सांगितलेलं असतं. तेव्हा त्यांना कमळी काय बोलते हे तर काही कळत नसतं आणि तेव्हा निंगी म्हणत असते, अहो तुम्ही वेड्या का खोळ्या, चला मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. त्यांच्या हाताला पकडते आणि अनेकाच्या मित्रमैत्रिणीकडेच त्यांना नेऊन ठेवते आणि म्हणत असते, इथे द्या, आम्हाला काही नकोय बघा हे. असं म्हटल्यानंतर आता इकडे कमळी आणि निंगी आजूबाजूला सगळ्या ठिकाणी डेकोरेशन केलेलं पाहत असतात. खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं असतं. आता कमळीच्या इथे केसामध्ये जे काही तिने गुलाबाचं सुंदर असं फूल माळलेलं असतं ते पाहून तिला आनंद होत असतो. आता शंभू आलेला असतो. शंभू मस्त निळफुले बनवूनच आलेला असतो. त्याला पाहिल्यानंतर कमळी आणि निंगी पाहतच असतात. आता शंभू आल्याबरोबर निळफुलीच्या आवाजामध्येच तो इथे बोलत असतो, कारण इथे त्याला अगोदर तात्या इंचू व्हायचं होतं, कारण शिवानी म्हणत होती की तात्या इंचू हो, पण नाही होय नाही होय करता करता शेवटी शंभू निळफुले बनलेला असतो आणि त्याच्या अदाकारीमध्येच इथे निळफुल्याचं तो इथे आवाज काढून दाखवत असतो, बोलून दाखवत असतो. तेव्हा मात्र आपली कमळी खूपच खुश होते आणि म्हणत असते, खरंच शंभू तू तर ना कसला कमाल दिसतोयस, एकच नंबर भारी दिसायला लागलेला आहेस बघ, असं म्हणून ते हसत असतात. आता अनिका बाहेर आलेली असते. अनिकाचा पाय अडकतो, ती पडणार तेवढ्यातच आता कमळी तिला सावरते. अनिका नेहमीप्रमाणे स्वभाव तसाच चिडचिड करते, पण पटकन तिच्या लक्षात येतं की आपल्याला तर नीट वागायचं आहे आणि तेव्हा ती म्हणत असते, सॉरी सॉरी, मी काय करत होते ना ते मी स्वतःच सावरण्याचा स्वतःला प्रयत्न करत होते ना, त्यामुळे तुझ्यावर ओरडले, सॉरी बरं का. पण तेव्हा ती म्हणत असते, अरे वा छान दिसतेस तू. तेव्हा कमळीसुद्धा तिला म्हणत असते, हो तू सुद्धा खूपच छान आणि कूल दिसत आहेस. तेवढ्यातच आता इकडे रागिणी आणि कामिनी आलेल्या असतात. रागिणी म्हणत असते, अरे वा कमळी पण आलेली आहे. तेव्हा कामिनी म्हणत असते, हो गं कमळी, तू पण खूपच छान दिसतेस आणि कमाल दिसत आहेस. आता काय आहे ना, अन्नपूर्णा वहिनीनी सांगितलेलं आहे ह्यांना इन्व्हिटेशन द्यायचं आहे म्हणून. मग आता इन्व्हिटेशन दिलंय म्हटल्यावर ह्या कशा बरं नाही येणार, ह्यांना तर यावंच लागणार आहे ना, कारण आमच्या अनिकाने एवढं सगळं काही डेकोरेशन केलेलं आहे. तर मी काय म्हणते तुम्हाला सगळ्यांना सांगते, आमच्या अनिकानेच पार्टी अरेंज करणं, हे सगळं काही डेकोरेशन करणं हे फक्त आमच्या अनिकानेच केलं आहे असं सुद्धा आता इकडे ती सांगत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की हे सगळं काही ठरल्यानंतर आता अनिका म्हणत असते, बरं बरं चला आता आपण मस्त छान छान गाणे लावूयात आणि मस्त पार्टी सेलिब्रेशन करूयात, मस्त गाण्यावरती डान्स करूयात. असं म्हटल्यानंतर तिच्या मैत्रिणी छान अशा तयार झालेल्या असतात. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा कमळी. भेटूयात उद्याच्या भागामध्ये. तो.